सगळे स्वतःला इंजिनच म्हणतात आता मला सांगा इंजिन मध्ये बसायला सामान्य माणसाला जागा असते का इंजिन मध्ये फक्त ड्रायव्हर बसतो आणि यांच्या बाबतीत केवळ ड्रायव्हर नाही तर यांचा परिवार त्या ठिकाणी बसतो आता शिंदे साहेबाला इंजिन दिलं तर ते, ते तुम्हाला थोडी बसवणार आहे ते प्रणित बसवणार आहे त्यामुळे यांचं इंजिन असं आहे की ज्या इंजिन मध्ये बसायला जागा देखील नाही आहे आणि म्हणून बंधू भगिनी साधी निवडणूक नाही हे जे उमेदवार तुम्हाला दिसतात सक्षम उमेदवार आहेत पण या दोन्ही उमेदवारांच्या कमळाचं बटन दाबलं की वोट कोणाला मिळत मोदी कोणाला मिळत मोदी कोणाला मिळत आणि प्रणितिताईच किंवा मोही त्यांचं कुठलं ते काय त्यांचे पिपाणी नाही तुतारी मला सांगा त्यांचं बटन दाबलं तर वोट कोणाला मिळत राहुल गांधी खर्च नाही आता मला सांगा कोणाला मत दिलं पाहिजे कोणाला सोलापूरकर इतके हुशार लोक काय सांगण्याची गरज आहे सगळ्यांना माहिती आहे देशाचा विकास केवळ आणि केवळ मोदीजी करू शकतात या ठिकाणी ही निवडणूक मोदीजींना देशाच तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याची निवडणूक आहे आणि त्याकरता आपण सगळे एकत्रित आलो बंधू भगिनी केवळ दहा वर्षामध्ये माननीय मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना गरीबी रेषेच्या बाहेर काढलं पंचवीस कोटी लोक जगाच्या पाठीवर अर्थतज्ञ म्हणतात हा मोदींचा काय चमत्कार आहे की पंचवीस कोटी लोक गरीबी रेषेच्या बाहेर आले केवळ दहा वर्षामध्ये वीस कोटी लोक जे झोपडीमध्ये राहायचे ते आज पक्क्या घरात राहतात मोदीजींनी त्यांना घर दिलेलं आहे पन्नास कोटी लोक ज्यांच्या घरी शौचालय नव्हतं आज त्यांच्या घरी शौचालय आहे मोदी पंचावन्न कोटी लोक ज्यांच्या घरी फुकून फुकून त्या ठिकाणी स्वयंपाक करायच्या त्यांच्या घरी गॅस आहे मोदी साहेबांनी त्या ठिकाणी उज्ज्वलाच्या योजनेत न दिला साठ कोटी लोक ज्यांच्या घरच्या माता भगिनींना त्या ठिकाणी हंडा घेऊन विहिरीवर जागावं लागायचं नदीवर जावं लागायचं आज त्यांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी पोचलं ते मोदीजींमुळे हे साठ कोटी लोक जे सत्तर वर्ष हंडा घेऊन फिरत होते त्यांच्या घरी गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी पिण्याचं पाणी पोचवलं पंचावन्न कोटी लोक ज्यांना कुठलंही त्या ठिकाणी सुविधा नव्हती आयुष्यमान भारतच्या माध्यमातन मोदीजींनी त्यांना पाच लाखापर्यंत सगळा इलाज मोफत दिला आज आम्ही गावोगावी जातात म्हातारे म्हातारे लोक भेटतात एका म्हाताऱ्यानी मला सांगितलं साहेब तीन लाख रुपये ऑपरेशन लागत होते घरचे सगळे बसलो विचार केला अजून पाच सात वर्ष जगायचं आहे कशाला ऑपरेशन करायचं त्यापेक्षा मिरलं बरं पण मोदीजींची आयुष्यमान भारत योजना आली तीन लाखाचं ऑपरेशन मोफत झालं आता दहा वर्ष मला काही होत नाही हे त्या म्हाताऱ्याचे वाक्य ऐकल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ज्याचा आशीर्वाद मोदीजींना आहे मोदीजी का बाल भी कोई बाका नाही कर तुम्ही बघा आज मोदीजींनी शेतकऱ्यांकरता किसान सन्मान योजना आणली पीक विम्याची योजना आणली इरिगेशनच्या योजना आणल्या आमच्या शेतकऱ्यांकरता युरिया सारखी योजना आणली आमच्या शेतकऱ्यांकरता एम एस पी वाढवत त्या ठिकाणी जवळपास दुपटी पर्यंत पोहोचवलं आणि त्याच वेळी आमच्या शेतमजुरांना देखील संरक्षण देण्याचं काम हे त्या ठिकाणी माननीय मोदीजींनी केलं आता काही लोक या सोलापूर मध्ये काँग्रेसला समर्थन देत आहेत माझी तक्रार नाही आहे पण त्यांना विचारा ते देखील दुसऱ्या पक्षात असताना आमच्याकडे आणि मोदीजींकडे आले आम्ही पाहिलं नाही तुम्ही कुठल्या पक्षाचे तीस हजार या घर या ठिकाणी आम्ही तयार करून दिली आणि मी त्यांना सांगू इच्छितो त्यांनी कोणालाही समर्थन दिलं तरी जनता ऐकणार नाही आहे जनतेला माहितीये घर कोणामुळे मिळालंय त्यामुळे ते, ते आपल्यालाच मतदान करणार आहेत बंधु भगिनी आज आप बमचा बारा बलुतेदार करता विश्वकर्मा सारखी योजना मोदीजी आमच्या <ईच्णाँ> मायक्रो ओबीसी करता विश्वकर्मा सारखी योजना आणली आणि या योजनेच्या माध्यमात तीस कोटी रुपये मोदीजींनी त्या ठिकाणी आमच्या या सर्व विश्वकर्मांना त्यांच्या विकासा करता त्यांचा पारंपरिक व्यवसाय वाढवण्याकरता पारंपरिक व्यवसायात आधुनिकता आणण्याकरता दिली त्यांच्या पुढच्या पिढ्या कल्याण झालं पाहिजे हा विश्वास मोदीजीने या ठिकाणी करून दाखवला आज आमच्या अनुसूचित जातीच्या तरुणांना मोदीजीने स्टँडअप सारखी योजना आणली आणि सगळ्या बँकांना सांगितलं प्रत्येक बँकेच्या प्रत्येक ब्रँच जर अनुसूचित जातीच्या तरुणाला त्या ठिकाणी लोन मिळालं नाही तर बँकेचा लायसन्स मी रद्द करून टाकेन आज अनुसूचित जातीचे हजारो हजारो तरुण हे उद्योजक करण्याचं काम माननीय मोदीजींच्या माध्यमातून झालेलं आपण सगळ्यांनी बघितलं आदिवासी समाजा करता चोवीस हजार कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली माझ्या माता भगिनी करता ऐंशी लाख बचत गट तयार करून आठ लाख कोटी रुपये मोदीजींनी त्या ठिकाणी दिले आमच्या तरुणांकरता सारखी योजना आणली दहा लाखाच लोन बिना तारण बिना गॅरेंटरचं पूर्वी बँकेत गेलं तर विचारायचे घर तारण ठेवता का विचारायचे तुमचा कोणी नातेवाईक हा सरकारी अधिकारी असेल तर त्याची गॅरंटी आणा तर त्या ठिकाणी लोन मिळेल मोदीजींनी दहा लाखाच लोन बिन कोटी पेक्षा जास्त लोकांना दिलं आणि मला सांगताना आनंद वाटतो तुम्हाला मिळालं या यांना लाभ मिळाला बघा आणि मला सांगताना आनंद वाटतो याच्यामध्ये माता भगिनी न याच्यामध्ये तीस कोटी महिला तीस कोटी महिला कारण मोदीजी म्हणतात पुरुष पायावर उभा राहिला तर केवळ पुरुष पायावर उभा राहतो पण महिला पायावर उभी राहिली तर संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो आणि त्यामुळे तीस कोटी महिलांना त्या ठिकाणी लोन दिलं आणि आता तर मोदीजींनी सांगितलं पुढच्या काळामध्ये आता दहा लाख नाही वीस लाखापर्यंतच लोन हे कुठलंही तारण नाही कुठलंही गॅरेंटर नाही अशा प्रकारे आमच्या तरुणाईला दिलं जाणार आहे अरे म्हणतो करताना ऐंशी कोटी लोकांना दोन हजार वीस साला पासन मोदीजी मोफत रेशन दिलं आणि दोन हजार एकोणतीस सालापर्यंत एक ऐंशी साला कोटी लोकांना मोफत रेशन देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतलाय आता प्रधानमंत्री सूर्य घर योजना मोदीजींनी आणली एक कोटी लोकांचं रजिस्ट्रेशन ऑलरेडी झालंय त्यांच्या घरावर सोलर लावण्यात येणार आहेत आणि त्यांना तीनशे युनिट पर्यंतची वीज मोफत देण्यात येणार आहे एक पैसा त्यांना लागणार नाही हे मोदीजींनी या ठिकाणी केलेलं आहे आज दोन हजार तेरा साली ज्या वेळेस काँग्रेसचं सरकार होत आय एम एफ ने एक अहवाल दिला आणि सांगितलं जगातले पाच देश असे आहेत ज्यांची अर्थव्यवस्था कोलमडते ज्यांची अर्थव्यवस्था संपते जे दिवाळखोरीकडे चालले आहे आणि त्या पाच देशात त्यांनी भारताचं नाव दिलं होत की पुढच्या एक वर्षात भारत कोलमडेल पण तेव्हा आय एम एफ नव्हतं की या भारतामध्ये नरेंद्र मोदी नावाचा वाघ देशाचा प्रधानमंत्री होणार आहे अरे दहा वर्षामध्ये दहा वर्षामध्ये मोदीजींनी या ठिकाणी अशी परिस्थिती आणली की दहा वर्षामध्ये जगातली सगळ्यात वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था ही भारताची अर्थव्यवस्था झाली आणि आता आपण जगात पाचव्या क्रमांकावर आलो पुढची मोदीजींना दिली की भारत जगातली तिसऱ्या क्रमांकाची सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होणार आहे मला एक जण भेटला तो म्हणाला भाऊ मला, मला आनंद आहे भारत तिसरी अर्थव्यवस्था होणार आहे पण अर्थव्यवस्था मोठी झाली तर मला काय फायदा म्हणजे तू चांगला प्रश्न विचारला विचारला अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे काय होत अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे संधी तयार होतात अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे रोजगार निर्माण होतो अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे नोकऱ्या मिळतात अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे रस्ते बनतात पूल बनतात पोर्ट बनत एअरपोर्ट बनतात घरं बनतात पिण्याच्या पाण्याच्या योजना होतात इरिगेशनच्या योजना होतात अर्थव्यवस्था मोठी होते गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो अर्थव्यवस्था मोठी होते आपला देश संरक्षित राहतो अर्थव्यवस्था मोठी होते तर देशाच्या तिजोरीत पैसा येतो आणि मग हा पैसा गरीबाच्या कल्याणा करता मध्यम वर्गीयांच्या कल्याणाकरता त्या ठिकाणी वापरला जातो अर्थव्यवस्था मोठी होणं हे केवळ आकडे नाही आहेत तर जनसामान्यांच्या कल्याणाकरता एक मजबूत अर्थव्यवस्था मोदीजी या ठिकाणी तयार करतायत आणि म्हणून मी तुम्हाला सांगायला आलो तुम्ही बघितलं असेल ज्या प्रकारे देशामध्ये रस्त्यांचं काम झालं आमच्या गडकरी साहेबांच्या नेतृत्वात आज सोलापूर जिल्ह्यात कुठेही जा तुम्हाला राष्ट्रीय महामार्गाच काम मिळत सोलापूरून पंढरपूरला जा कधी निघालो कधी पोचलो सोलापूर तुम्ही जा आज आपला पालखी मार्ग असेल हे सगळी काम का होऊ शकली कारण दोन हजार तेरा चौदा मध्ये काँग्रेसच्या काळात इन्फ्रास्ट्रक्चर वर वर्षाला एक लाख कोटी खर्च व्हायचे मोदीजींनी वर्षाला तेरा लाख कोटी रुपये खर्च वाढवला आता मला सांगा हा पैसा आला कुठून हा काय झाडाला लागला नाही मोदीजींनी भ्रष्टाचार संपवला भ्रष्टाचार्यांना जेरबंद केलं आणि जनतेचा पैसा जनतेपर्यंत पोहोचवला आज तुम्ही सांगा या सोलापूर जिल्ह्याच्या आणि सातारा जिल्ह्याच्या दुष्काळी भागामध्ये इतके वर्ष पाण्याचं राजकारण झालं पण पाणी पोचलं नाही चाळीस चाळीस वर्ष ज्यांनी जिल्ह्याचं नेतृत्व केलं त्यांना एकदा सवाल तर विचारा हे सगळे जे मोठे मोठे नेते मोठे त्यांना माझा प्रणाम आहे पण हे मोठे मोठे नेते जे एकत्रित येतात यांना विचारा ना चाळीस वर्ष या दुष्काळी भागात पाणी का पोचू शकलं नाही दुष्काळी भागात पाणी पोचण्याकरता मोदीजी आणि महायुती का यावी लागली हा प्रश्न या ठिकाणी एकदा विचारा बंधू भगिनी नो जे आमदार या ठिकाणी तुम्हाला दिसतात या आमदारांनी मेहनत करून हे पाणी या ठिकाणी पोचवलं आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी होतोय पाणी पोचलं आणि रणजितदा काळजी करू नका स्वप्न दाखवले असतील त्यांनी स्वप्न पूर्ण करतो आम्ही मला या गोष्टीचा आनंद आहे आमचे गणपतराव देशमुखांसारखे ज्येष्ठ नेते ज्यांचा मी सर्वाधिक आदर करतो आमच्या गणपतरावनी वर्षानुवर्ष संघर्ष केला पाण्याकरता पण तो संघर्ष काँग्रेसच्या काळात पूर्ण होऊ शकला नाही शाजी बापू आपल्या लक्षात असेल या ठिकाणी हा संघर्ष सरकार आल्यानंतर पूर्ण झाला आणि गणपतराव सारखा मोठा माणूस त्यांनी देखील भाषणामध्ये म्हंटल इतक्या वर्षाचा माझा संघर्ष हा फडणवीसांच्या नेतृत्वात महायुतीच्या सरकारनं पूर्ण केला त्यामुळे बनतो भगिनी आम्ही भाषणांवर पोट भरणारे लोक नाही आहोत सर्वसामान्यांच काम करून या ठिकाणी त्यांची मन जिंकणारे लोक आहोत आणि मी तुम्हाला विश्वास देतो हे जे दोन नेते आपल्या समोर आहेत दोन उमेदवार आपल्या समोर आहेत आमच्या रणजित सिंग नाईक निंबाळकरांनी सातत्याने कामांचा पाठपुरावा केला पाणी असेल रेल्वे असेल रस्ते असतील मोठ्या प्रमाणात जी कामं कुठे अडली होती मी सांगणार नाही तुम्हाला माहिती आहे कुठे अडली होती तुम्हाला माहिती आहे बाजूला कुठे अडली होती पण त्यांच्या तावडीतनं ती सगळी कामं सोडवली आणि तुमच्या पर्यंत पोचवली आणि आता या ठिकाणी आमचे राम भाऊ सातपुते रामभाऊ रा हा आहे रडणारा नाही आहे हा लढणारा आहे आणि नेतृत्व हे तयार झालंय नेतृत्व संघर्षात सोन्याचा चमचा घेऊन पैदा झालेला राम साधुते नाही गरीबाच्या घरी गरीब पैदा होऊन जनसामान्यांची सेवा करण्याकरता राम भाऊ मैदानात उतरला आहे आज काही लोक त्याचा अपमान करण्याचा प्रयत्न करतात त्यांना मी सांगू इच्छितो अरे तुमच्याकडे पैसा असेल सत्ता असेल अमाप संपत्ती तुमच्याकडे असेल राम भाऊनी पैसा नाही कमवला पण राम लोकांचं प्रेम कमवलंय निवडणुकीत पैसा नाही जनतेचा प्रेम या ठिकाणी कामी येतो आणि म्हणून मला विश्वास आहे आज जे नेते सगळे या मंचावर आहे या नेत्यांनी पूर्ण ताकद लावली तर या दोन्ही जागा प्रचंड मताने निवडून येणार आहेत पण खऱ्या अर्थानं तुमचा आशीर्वाद हवाय तुमचा आशीर्वाद हवाय मी तुम्हाला पुन्हा विनंती करतो तुम्हाला देशाचा प्रधानमंत्री कोण हवाय कोण हवाय कोण हवाय कोण हवाय कोण हवाय मग तुम्ही मतदानाला जेव्हा जाल कमळाचं बटन दाबा कमळाचं बटन दाबलं की वोट मोदीजींना आणि शॉक तिकडे लागणार आहे त्यामुळे मोदीजींना मत देण्याकरता आपण सर्वांनी या ठिकाणी सज्ज व्हावं एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्री हिंद जय भीम जय भारत जय महाराष्ट्र